नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मी मीनल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे Minal's World YouTube चॅनलमध्ये. आज काही खास आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे आज फ्रेंडशिप डे आहे. तर सर्वांना happy friendship day to all my YouTube family. Thank you for supporting me, for subscribe me and for watching my all videos. Thank you for this day. आज काहीतरी नवीन दिसतंय तुम्हा सर्वांना, दिसतंय? बघा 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 बघा, दिसतंय ना? नक्कीच. आज मी बनवलाय माझ्या स्वतःच्या YouTube चॅनलचा टी शर्ट. तुम्हा सर्वांना माहितीच आहे माझा स्वतःचा प्रिंटिंग बिझनेस आहे, बरोबर? तर मी स्वतःसाठी हे टी शर्ट बनवलेलं आहे ज्याच्यावर YouTube logo with my channel Minal's World and please subscribe my channel. कसं वाटलं सर्वांना तुम्हाला हा टी शर्ट? नक्कीच आवडलाय ना? माझ्या सर्व फ्रेंड्सला आवडलाय. प्लीज आवडलाय ना तुम्हाला? मला माहिती आहे तुम्हाला आवडलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आपलं जे मैत्रीचं नातं आहे हे असंच निरंतर वृद्धिंगत व्हावं म्हणून मी नक्कीच तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ आणणार आहे. आपण नेहमी भेटत राहू माझ्या नवीन नवीन व्हिडिओजमध्ये. Happy friendship day to all my friends. So one shayari for you, all of you. अगर कोई दोस्त तरक्की करे, अगर कोई दोस्त तरक्की करे तो गर्व से कहना कि वो मेरा दोस्त है. अगर कोई दोस्त तरक्की करे तो गर्व से कहना कि वो मेरा दोस्त है. और वही दोस्त अगर मुसीबत में है, अगर कोई दोस्त मुसीबत में है तो गर्व से कहना कि मैं उसका दोस्त हूँ, तो गर्व से कहना कि मैं उसका दोस्त हूँ. जेव्हा एखादा मित्र खरंच संकटात असतो ना, तर तुम्ही त्याला मदत केली पाहिजे. आणि हो, इथे मैत्री तोडणारे भरपूर जण आहे. यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, त्यांनी तुझ्याविषयी वाईट सांगितलं, खरंच असं केलं? आपल्या मनाला एकदा नक्की विचारा. आणि जर तुम्हाला पटत नसेल ना की माझ्या मित्राने माझ्यासोबत काहीतरी वाईट केलं, तर तुम्ही त्याला पर्सनली जाऊन विचारा, तुम्ही त्याला स्वतः जाऊन विचारा, नाहीतर तुमची मैत्री कायमची तुटेल. म्हणून जे पण मिसअंडरस्टँडिंग असेल, तुमच्यामधले गैरसमज असतील, ते तुम्ही तेव्हाच्या तेव्हा दूर करा, तेव्हा तुमची मैत्री निरंतर टिकेल. आणि आजच्या या मैत्री दिनाच्या दिवसाला मी हेच सांगेल की तुमचे जितकेही मित्र असेल, मैत्रिणी असेल, त्यांना त्यांच्याशी तुमचे असलेले गैरसमज खरंच दूर करा आणि तुमच्या मैत्रीला नवी पालवी फुटू द्या.
तर thank you. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. परत भेटूया नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत प्लीज माझे व्हिडिओ पाहत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या सर्व मित्रां मैत्रिणींपर्यंत माझ्या व्हिडिओजला पोहोचवा. Thank you, bye bye.